शिव्या देणं, बहिणीवर शिव्या देणं, जी आई माझी पंचवीस वर्षापूर्वी कॅन्सरनी वारली तिच्याबद्दल बोलणं हे किती योग्य आहे? माझं म्हणणं आहे, त्यानंतर सभागृहात येऊन मी हात तोडीन, पाय तोडीन, मान कापीन, मी गुंड आहे आणि मला धमक्या देणं हे योग्य आहे का? मी उद्धव ठाकरेंना आपल्या माध्यमातून विचारतो, ज्या मातोश्रींचा आदर अखंड महाराष्ट्र करतो त्या मातोश्रीची शपथ खाऊन उद्धव ठाकरेंनी सांगावं की जे अंबादास दानवे बोलले ते योग्य आहे. त्यामुळे हे सहन केलं जाणार नाही. जोपर्यंत त्यांचा राजीनामा होत नाही, जोपर्यंत त्यांना निलंबित केलं जात नाही, तोपर्यंत आमचे गटनेते प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वात विधान परिषदेत हे आंदोलन चालू राहील.
से अरे खाली बस ना.
ए सिद्धेश, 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 हा बूम पकड, बूम ठेव. मी दुसरी टीम घेऊन आलो. पकड हे. इकडे लाव, फ्रेम ऑन आहे.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, हिंदू धर्माविषयी अपशब्द वापरणारा राहुल गांधींचा,
उद्धव ठाकरेंनी सांगावं.
हिंदूंचा अपमान करणाऱ्या राहुल गांधीचा, हिंदूंच्या बद्दल अपशब्द काढणाऱ्या राहुल गांधींचा, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधीची बाजू घेणाऱ्या आई बहिणीवरून शिव्या देणाऱ्या अंबादास दानवेचा, अंबादास दानवेचा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. राहुल गांधी, राहुल गांधी.
राहुल गांधी, अंबादास दानवे, अंबादास दानवे, अंबादास दानवे, राजीनामा तर, राजीनामा तर, राजीनामा तर.
झालाच पाहिजे,
हिंदूंचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींचा, हिंदूंचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींचा.
धिक्कार असो, धिक्कार असो. राहुल गांधी, हाय हाय, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
राहुल गांधी. हिंदू धर्माविषयी अपशब्द वापरणाऱ्या राहुल गांधी. राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
हिंदुओं का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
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 राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अंबादास दानवे राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अंबादास दानवे राजीनामा द्या.
राहुल गांधी, सोनिया गांधी, नाना पटोले, राहुल गांधी, सोनिया गांधी,
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय.
मागे मागे.
अंबादास दानवे.
हाय हाय. हिंदू धर्मावर अपशब्द बोलणारा राहुल गांधीचा.
धिक्कार असो.
हिंदू धर्माविषयी अपशब्द बोलणारा राहुल गांधीचा.
धिक्कार असो.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
हाय हाय. हाय हाय. हाय हाय.
फ्रेममध्ये आहे तो.
अरे हिंदुओं का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
हिंदुओं का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
हिंदुओं का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. अंबादास दानवे राजीनामा द्या.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अंबादास दानवे राजीनामा द्या.
हिंदुओं का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
हिंदुओं का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
हिंदुओं का ये अपमान
नहीं सहेगा हिंदुस्तान.
विलास पोतनीस हाय हाय.
अरे त्या
अंबादास दानवे राजीनामा द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अंबादास दानवे राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अंबादास दानवे राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अंबादास दानवे राजीनामा द्या.
हिंदूंचा अपमान करणाऱ्या राहुल गांधीचा, हिंदूंचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींचा.
धिक्कार असो.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधींचं समर्थन करणाऱ्या अंबादास दानवेंचा, राहुल गांधींचं समर्थन करणारे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा राजीनामा द्या, राजीनामा द्या.
हाय हाय. हाय हाय. धिक्कार असो. धिक्कार असो. अंबादास दानवे.